आता झाला तो भूतकाळ झालेला आहे, त्या भूतकाळावरती जास्त बोलणं उचित नाही, परंतु ज्यांनी जे काम केलं त्यांना त्याचं प्रायचित्त लगेच मिळालेलं आहे. एकतीस मेला त्यांनी आम्हाला चौंडीमध्ये येण्यासाठी थांबवलं आणि मला वाटतं जुलैच्या महिन्यामध्ये ते सरकारच गेलं, कारण अहिल्यादेवींचा रिझल्ट हा जाग्यावरती असतो. कारण अहिल्यादेवी ह्या नुसत्या व्यक्ती नव्हत्या, त्यांच्यामध्ये देवीचा अंश होता. देवीचा अंश असल्याशिवाय इतकं मोठं भारतभर काम होऊ शकत नाही. या देशामध्ये अनेक राजे झाले पण त्यांचं काम त्या त्या भागापुरतं मर्यादित आहे. मी आता जतचा आमदार आहे, मी जत मतदारसंघात काम करू शकतो. मी विधान परिषदेचा आमदार होतो तेव्हा महाराष्ट्रात काम करू शकतो. प्रत्येकाच्या सीमा ठरलेल्या आहेत, परंतु ह्या देशामध्ये एकमेव राजघराणा असं आहे की त्यांचं राज्य जरी माळवा प्रांतामध्ये असलं तरी काम अखंड हिंदुस्थानामध्ये आहे. अहिल्यादेवींचं कामच तसं आहे आणि ते दैवी शक्ती असल्याशिवाय होऊ शकत नाही. त्यामुळे अहिल्यादेवींच्याकडे एक वेगळं पण आहे, त्या शिवाचाच अवतार आहेत असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे त्या जाग्यावरती रिझल्ट देतात.